आपण रोज सकाळी उठतो, पण तुमचा दिवस कुठून सुरू होतो? मोबाईल स्क्रोल करून की आळस देत? हो, नक्कीच या दोन्हींपैकी एक. मग नंतर सुरू होतो आळसात भरलेला बोरिंग कंटाळवाणा दिवस.
पाच मिनिट, हो, फक्त पाच मिनिट स्वतःला दिली तर तुमचा दिवस छान आणि एनर्जेटिक जाईल. आज मी तुम्हाला तीन असे जादुई स्ट्रेचेस सांगणार आहे की ज्यामुळे तुमच्या पाठीला आराम मिळेल, तुम्हाला मानसिक शांतता लाभेल आणि तुम्हाला खूप एनर्जेटिक फील होणार आहे. So let's start. Stretch one, full supine body stretch. पहिल्यांदा आपल्याला अंथरुणातच सरळ झोपायचं आहे. दोन्ही पाय जुळलेले आणि हात बाजूला. आपल्याला दोन्ही हात हळूच वर न्यायचे आहेत आणि एकमेकांमध्ये गुंफायचे आहेत या पद्धतीने. त्यानंतर दोन्ही पाय देखील ताणायचे आहेत. त्यावेळी बोट जास्तीत जास्त मागे आणि टाचा पुढे या पद्धतीने. एक दीर्घ श्वास घ्या आणि संपूर्ण शरीर ताणा. होल्ड. एक, दोन, तीन, चार, पाच. श्वास सोडत शरीर सैल सोडायचं आहे. हा स्ट्रेच आपण आणखी दोन वेळा करणार आहोत. एक दीर्घ श्वास घ्या आणि संपूर्ण शरीर ताणा. हात जास्तीत जास्त वर ताणायचा आहे. होल्ड. एक, दोन, तीन, चार, पाच. श्वास सोडत शरीर सैल सोडा. पुन्हा एकदा करणार आहोत. श्वास घेत संपूर्ण शरीर ताणा, पाय जास्तीत जास्त ताणा. होल्ड. एक, दोन, तीन, चार, पाच. श्वास सोडत शरीर सैल सोडायचं आहे. ह्या स्ट्रेचमुळे संपूर्ण मसल्स जागे होतात आणि शरीर संपूर्ण जागे होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे आपल्या शरीरात उत्साह भरतो. स्ट्रेच टू हँड ट्विस्ट. आता आपल्याला बसायचं आहे. त्यानंतर दोन्ही पाय बाजूला एक ते दीड फुटाचं अंतर. त्यानंतर उजवा हात आपल्याला डाव्या पायाला लावायचा आहे आणि डावा हात उजव्या पायाला. श्वास घेत आणि श्वास सोडत ह्या क्रिया करायच्या आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. त्याच वेळेला आता हात आपल्याला जास्तीत जास्त वर नेऊन ताणायचा आहे.
त्यानंतर डावा हात जास्तीत जास्त वर नेऊन उजवीकडे ताणायचा आहे या पद्धतीने. हा स्ट्रेच आपल्या साईड मसल्स ऍक्टिव्हेट करतो आणि त्यामुळे कंबर लवचिक होण्यास मदत होते. आता आपण कॅट काऊ पोज करणार आहोत. त्यासाठी टेबल पोज मध्ये यायचे या पद्धतीने. Table pose. त्यानंतर आता श्वास घेत मान जास्तीत जास्त वर आणि पोट खाली. होल्ड. एक, दोन, तीन, चार, पाच. श्वास सोडत मान खाली आणि पाठ वर घ्यायची आहे. होल्ड. एक, दोन, तीन, चार, पाच. पुन्हा एकदा मान जास्तीत जास्त वर, पोट खाली. होल्ड. एक, दोन, तीन, चार, पाच. श्वास सोडत मान खाली आणि पाठ वर. एक, दोन, तीन, चार, पाच. कॅट काऊ पोजमुळे पाठीच्या कण्याला आराम मिळतो आणि आपलं आता संपूर्ण शरीर जागं झालं आहे. आता एक मिनिट शांत बसायचं आहे. डोळे बंद, हातांची ज्ञानमुद्रा. एक श्वास घ्या आणि सोडा. ग्रॅटिट्यूड करायचं आहे आणि ॲफर्मेशन्स करायचे आहेत. Thanks, नेचरला thank you बोलायचंय की आज आपण संपूर्णपणे जागा झालोय. कल्पना करायची आजचा दिवस खूप छान, मस्त आणि आनंदात जाणार आहे, उत्साहाने भरलेला असेल. हळूच डोळे उघडायचे आहे. सो फक्त पाच मिनिट हे तीन स्ट्रेचेस केले तर तुमचा संपूर्ण दिवस आनंदात आणि छान जाणार आहे. मग तुम्ही हे नक्की करा आणि मला तुमचे अनुभव कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe my channel. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.